प्राध्यापक किसनराव कुराडे यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. एनसीसी क्रांती ज्योती स्वागत, वृक्षारोपण, रक्षाबंधन, पुस्तक प्रकाशन, शिवराज कृतज्ञता सन्मान दोन हजार पंचवीस द्वारे मान्यवरांचा गौरव.
गडहिंग्लज येथील शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. एनसीसी व खेळ विभागाच्या वतीने मुतनाळ येथून आणलेल्या क्रांती ज्योतीचे स्वागत, बीसीए विभागाच्या सेल्स प्रमोशन उपक्रमाचे उद्घाटन, फार्मसी महाविद्यालयाच्या वतीने वृक्षारोपण, शिवराज इंग्लिश मीडियम मार्फत रक्षाबंधन तसेच प्राध्यापक कुराडे लिखित पती पीडित पत्नी, पत्नी पीडित पती आणि परस्पर पीडितांच्या हत्या आणि आत्महत्या या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. याशिवाय विविध क्षेत्रात योगदान दिलेल्या व्यक्तींना शिवराज कृतज्ञता सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आणि Indira Devi Jadhav new English school Nool येथे विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्यात आले. माजी नगराध्यक्ष नरेंद्र भद्रापुरे यांनी शिल्पकार सिद्धेश किरण कुंभार यांच्या कल्पनेतून साकारलेला छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा भेट दिला. कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांच्या हस्ते प्राध्यापक कुराडे यांचा सत्कार करण्यात आला. संचालक बसवराज आजरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. शिवराज कृतज्ञता सन्मान दोन हजार पंचवीस अंतर्गत शाहीर सदानंद शिंदे, पत्रकार डॉक्टर सुनील देसाई, प्राचार्य साताप्पा कांबळे, हनुमंत साठे, रामकुमार सावंत आणि शारदा आजरे यांचा गौरव करण्यात आला. अभिष्ट चिंतन करताना प्राध्यापक कुराडे यांनी समाजासाठी योगदान देत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. शिवराज विद्या संकुल बहुउद्देशीय विद्यापीठ बनवण्याचा संकल्प त्यांनी मांडला. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी लॉ कॉलेज सुरू करण्याची घोषणा केली. कार्यक्रमात doctor S M Kadam, advocate V S Patil, प्राध्यापक रामकुमार सावंत, राजश्री आजरी आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास प्राध्यापक सुनील शिंत्रे, दिलीप माने, साखर कारखाना चेअरमन प्रकाश पत्ताडे, संस्थेचे उपाध्यक्ष K G Patil, advocate Digvijay Kurade, K V Pednekar, Nandanwade Guruji, Shrirang Chougule, M K Sutar, Babasaheb Patil, Tamanna Borgave, Ganpatrao Dongre, advocate Balasaheb Patil, Ramgonda Patil, Nagesh Chougule, Yuvraj Barge, advocate Appa Jadhav, Bhaskarrao Patil, bar association पदाधिकारी, संस्थेचे प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर अशोक मोरमारे व डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.